Amravati शहरातील अवैध धंदे बंद करा यासाठी महिलांनी मागणी केली आहे. पोलीस आयुक्त यांना प्रहार जनशक्ती पक्ष प्रमुखांच्या नेतृत्वात महिलांनी निवेदन दिले. अमरावती जिल्ह्यातील बडनेरा ठाण्याच्या हद्दीतील निंभोरा इथं मोठ्या प्रमाणात अवैध देशी दारूची विक्री होत आहे. याकडे पोलिसांचं पूर्णतः दुर्लक्ष आहे. अवैध दारू विक्रीमुळे अनेक कुटुंबातील सदस्य व्यसनाकडे वळत आहेत. ही दारू विक्री बंद करण्यासंदर्भात सहा नोव्हेंबर रोजी बडनेरा पोलिसात तक्रार दाखल करण्यात आली आहे. परंतु तरीही पोलिसांनी कोणतीही कारवाई केली नाही. त्यामुळं शेकडो महिलांनी सीपी कार्यालयावर धडक देऊन पोलीस आयुक्त आरती सिंग यांना हे निवेदन सोपवण्यात आलं. प्रहार जनशक्ती पक्षाचे शहराध्यक्ष बंटी रामटेके यांच्या नेतृत्वात शेकडो महिलांनी सीपींना निवेदन देऊन निंभोरा इथले अवैध दारू विक्री बंद करण्याची मागणी केली. या अवैध दारू विक्रेत्यांवर कडक कारवाई करण्याचे आदेश सीपींनी बडनेरा पोलीस ठाण्याचे ठाणेदार पंजाबराव वंजारी यांना दिले आहेत.
तरफ से सीपी ऑफिस पे निम्बोरा नगरवासी इनकी तकरार लेके आए. वहाँ पे अवैध धंधे दारू वाले खुद गुंडा गुंडागर्दी कर रहे हैं और महिलाओं को बहुत परेशानी हो रही है. इन्होंने पिछले पिछले छः तारीख को भी इन्होंने बडनेरा पुलिस स्टेशन में उसकी कंप्लेंट किया है अवैध धंधे वालों की, फिर भी कुछ भी कार्रवाई हुई नहीं है. अवैध धंधे वाले दारू खुलेआम बेच रहे हैं और महिलाओं को जान से मारने की धमकी दे रहे हैं. इनके जान को धोखा है करके वो सब अवैध धंधे वालों पे कठोर कार्रवाई करके उनको तड़ीपार और करके वहाँ के पूरे धंधे बंद होने को ना ये चेतावनी देने के लिए हम यहाँ पे पहुंचे हैं.
म्हणजे जे व्यक्ती ना दारूचा व्यवसाय करते ते म्हणतात का आमचं कोणीच काही करू शकत नाही. म्हणजे आम्ही पहिल्यांदा पोलीस स्टेशनला रिपोर्ट दिलेला आहे, अजून त्याची इन्क्वायरी आलेली नाहीये. तर आम्ही त्याचं वेट करून आम्ही शेवटी कंटाळलो. एक महिना झाला आम्ही वेटच करत आहोत नुसतं. त्याच्यामुळं आम्ही इथं आलेलो आहोत. आता त्यांनी तर आम्हाला धमकी दिलेली आहे का आमचं कमी जास्त केलं तर आम्ही तर आता आत्महत्याच करणार आहे असं त्यांनी धमकी दिली. आमच्या घरात एवढा धिंगाणा चालू आहे, आम्ही काय करावं मग? आम्ही आत्महत्या करायचा?
मग आमच्या जीवाची कोण घेईन भरवायची?
धमकी किसने दी आपको?
ते दारू जो दारू बेचते उसने धमकी दी है.
दारू घरात डायरेक्ट वस्तू वस्तू विकायला विकायला उभं राहिली माणसं तयार.
आम्ही काही करणार, मी काही करणार म्हणते, मी कोणालाही अंदर टाकणार, मी आत्महत्या करणार.
हो ना ग, इकून राहिले माणसं घरात.
आता ती आत्महत्या करेल तर आमच्यावर आत्महत्येची पाळी आलेली आहे ना, आम्ही काय करणार मग?
आमच्या घरांना रोज झगडे होऊ राहिले, रोज अं, मारहाण होऊ राहिली. ते देते का आमची भरपाई करून कशानं काही जर झालं तर?